भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन तर्फे 'ऑपरेशन मुस्कान' ही हरविलेल्या बेघर किंवा बालमजुरीमध्ये अडकलेल्या बालकांचा शोध घेण्याची मोहीम अंतर्गत माननीय श्री डॉक्टर महेश्वर रेड्डी भापोसे, पोलीस अधीक्षक, जळगाव यांचे आदेशान्वये माननीय श्री अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक व माननीय श्री वेद्धार बारबोले, उपविभागीय पोलीस अधिकारी, भुसावळ यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय श्री राहुल वाघ, पोलीस निरीक्षक यांनी पथकप्रमुख भारती काळे, पोपनिरी पोहेको नितीन सपकाळे, पोहेको भाऊसाहेब पाटील, मपोहेका सीमा चौधरी, मपोको प्रियंका भोसले अशाचे विशेष पथकांची स्थापना करून सदर पथकाने भुसावळमध्ये रेल्वे स्टेशन, बसस्थानक, स्टेशन परिसर, अहिल्यादेवी कन्याशाळा, नाहाटा चौफुली व भुसावळ शहरातील विविध गर्दीच्या ठिकाणी लहान मुले यांचा शोध घेतला व त्यांना त्याचे पालकांची माहिती विचारून त्यांचेकडून कोणी बालमजुरी करून घेत आहेत काय त्याबाबत माहिती प्राप्त करून योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात आलेली आहे. सदरची मोहीम भुसावळ बाजारपेठ पोस्टे हद्दीत दि. 4 फेब्रुवारी 2026 पासून पुढे सुरू झालेल्या आहे. यात निश्चित जे मुले हरविलेले असतील त्यांना त्यांचे घरापर्यंत पोहोचवून 'ऑपरेशन मुस्कान' संकल्पना यशस्वी करण्याची जबाबदारी सदर पथकास सोपविण्यात आलेली आहे. आपणास आपल्या परिसरात कोणीही बेवारस पाल्य आढळून आल्यास कृपया भुसावळ बाजारपेठ पोस्टे फोन नं. 02582 222399 किंवा 112 वर तात्काळ संपर्क करण्याबाबत श्री राहुल वाघ, पोलीस निरीक्षक, भुसावळ बाजारपेठ पोस्टे यांच्याकडून करण्यात आलेले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
म्हणजे आपल्या ह्या केंद्रामध्ये ह्या दोन शाळा आहेत. आदर्श आणि.